कुठे चालला तू? कुठे चालला तू? हा बघा गोल्डन बेल्ट घेऊन आलाय त्याचा. कुठे चालला रे तू? ए एकटाच जातोयस? मी ते आहे ना, तो तिकडून बरोबर त्याचा बेल्ट घेऊन आलाय. एक धुवायला टाकलाय, रेडवाला असतो तो, तो तो सुकत घातलाय बाहेर, म्हणून हा घेऊन आलाय. ए आगाऊ, ए गोल्डू, गोल्डन कुठे चाललास पण तू घेऊन? बघ गोल्डन कुठे चाललास? काय आहे हे? काय चिडी बघा बसली आहे इकडे. चिटू, चिटूने फूड खाल्लंय आता तिथं. आणि ह्याचं बघा उद्योग चालू आहेत. ए उद्योगी, ते वरचा निघणार आहे गोल्डन पोलीस आहे ते दिलेलं. त्या मध्येच आठवतो तुला बाहेर फिरायला जायचं. ए इकडे दाखवते, इकडे दाखव. कुसक्या, ए कुसक्या, ए कुसक्या. ते सांगायला आलास का माझा व्हिडिओ बनव म्हणून? ते ओढायचा नाहीये. सुटी तुला वेडी म्हणत असणार आहे. काय उद्योग करत असते नसत्या आता. अरे केवढे ने तुला कोण नाही नेणार आहे फिरायला मग? गोल्डन आलं, आवाज ऐकतोय कोणाची, जाग आली आहे त्याला. चाललायस? तुझं आहे ते कळलं तुला? कुठे घेऊन चाललं पण ते? पिलुड्या, पिलुड्या, तुझंच आहे ते. तुला फटके देण्यासाठी मागवलंय. फटके फटके देण्यासाठी. उशी बघ कुठे टाकली आहेस. बबडी बघा कशी पुसते बघा पाय. भटीन माझी भटीन. ही बघा कार्टून इकडे. काय आहे ते तुला माहिती आहे गोल्डू?
गोल्डू तो खोलायला बघतोय, मी खोलून दाखवते तुम्हाला, नाही तर फाडून टाकेल. त्याच्यासाठीच आहे हे, हे मस्ती करून दाखवतो ना, त्याच्यासाठी आणलंय तुला फटके द्यायला. फटके देणार आहे तुला, थांब. ही बघा, ही आहे स्टिक, ट्रेनिंग स्टिक म्हणून डॉगसाठी आहे. आणि कसं असतं, आपण लाकडी काठी ज्यावेळी आपण वापरतो ना त्यावेळी ते ते लागू शकतं डॉगना, त्याच्यामुळे मग ही अशी मागवली आहे जी त्यांची स्पेशल अगदी त्यांच्यासाठीच आहे. गोल्डनने ते अर्ध जे काय बोलतात ते त्यांचं ते पार्सल होतं ते अर्ध फाडूनच टाकलेलं, म्हणजे त्याला स्वतः खोलायचं होतं ते. बाबिया ए खेळण्यासाठी नाही, फटके फट फटके फटके देण्यासाठी आहे ती, फटके तुला ऐकलंच नाही तर फटके घाबरतोय का बघा. हा फटके देण्यासाठी, फटके तुला असे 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 रट्टे द्यायला पाहिजे, ऐकत नाहीस त्यावेळी, होय ना? काय काय त्याला आहे का बघा, काही नाही त्याला, त्याला वाटतंय का त्याच्यासाठी खेळणंच आहे. खेळणं नाही आहे ते, तुला मारण्यासाठी आणलंय. मग मला मारतीयस, थांबच तू आता, थांबच तू आता बोलतोयस. कसा कसा जागेवर जा, चावायचं नाही. चालला बघ, कार्टूनच आहे या. ए आगाऊ, कुठे घेऊन चाललास? झालं, कार्टूनच आहे या. गोल्डन इकडे ये, गोल्डन इकडे ये, तोडशील ते, तोडलंस तर बघ मग फटके देईन तुला. मारण्यासाठी याला काय वाटते ते बघ. याला वाटलं काय ते खेळणंच आहे, खेळणंच आहे ते, खेळणंच आहे. याचं काहीतरी विचित्रच असतं. जा, मी चालली, मी चालली, तू राहा खेळ, तू माझं ऐकत नाहीस ना, राहा. आता यांना धावत हळूहळू गोड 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 धावत याला, धावत याला. दे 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 कुचकी. हळू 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 हळू, आजच्या दिवसात ठेवची आहे ती, हवी आहे आम्हाला तुला फटके देण्यासाठी. अरे हळू लांब, बस बस आता बस, तेवढंच तेवढंच आता. खेळायची गोष्ट नाहीये, मार खायची आहे, तू मारण्यासाठी आणली आहे तुला, खेळणं नाहीये ते तुझं.
कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? पळतोय बघ कसं तो. ये ये आता ये. इव इव मारू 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 मारू. काय ऐकला नाहीस तर मग फटके. कळलं? गाडीत ठेवणार आहेत आता. गावी गेलास का असे मारणार, असे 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 मारायचे आहेत तुला, कळलं? स्वीटीला मारूया, स्वीटीला मारूया. स्वीटी कुठे आहे? स्वीटी, स्वीटी कुठे आहे? स्वीटी, स्वीटी, हा ती ती बघ स्वीटी कुठे. मारू मारू का सांग? नको नको.
हम्म? इथे बस, इथे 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 बस, चल मागे, इकडे मागे म्हटलं, इकडे
माझ्या पाठी लपतो.
इकडे इथे बस, इथे बस,
ते का ते का आधी वाटलं, ते का आधी वाटलं खेळाचा झाला.
इकडे बस इथे.
मागे ये, इकडे ये, इकडे ये, ये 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 ग बाबा ये.
गोल्डन इकडे ये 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 इकडे ये, ये इथे बस, इथे बस तिथे बस म्हटलं.
म्हणतो अरे अरे म्हणतो मगासपासून काठी घेऊन फिरलोय पण असं काय झालं नाही, आता कसं काय झालं? ए गोल्डन, ए गोल्डन, बसलो जाऊन तकडी.
बाहेर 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 ये.
ए ये गोल्डन, नाही मारत आहे, ये.
चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर. उठ उठ उठ,
अरे अरे
चल बरं, बस जा. कशी बसते, कशी बसते?
इकडे लपून राहील. आता कळलं, मस्ती केली का पटके देणार.
सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे. ऐकायचं नाही, सेकंड सेकंड दे बघ. चल वरती बस, चल वरती.
ए गोल्डन इकडे ये, ए गोल्डन. ते थांबलं.
गोल्डन इकडे
शेपटी दिसतीये तुझी. लपला. ये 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 ये.
ये, इकडे ये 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 इकडे ये, ये इकडे इकडे म्हटलं.
सिटी बघता उगाच.
तुला देऊ, तुला पण आहे, तुला पण आहे, तुला पण आहे.
पण जास्त ओरडलीस का तुला पण देणार हो. हो, चालेल.
चलो चलो चलो.
तर माझं काय आणलंय, काय आणलंय नि मगासपासून इकडे काठी घेऊन फिरलो हा मुरडत पुढे, ते वाटलं काय खेळणंच आहे त्याचं.
हे हे रबरच आहे ना, ते लागत असणार बघ.
लपन राहुल आता म्हणतो अरे रे ह्याच्यासाठी काठी आणल्या ना. गोल्डन काय लयच मनावर घेतलं. ए गोल्डू, ए गोल्डू,
गा- घाबरलाय तो, राहू दे तू.
काय आहे? लपून
ये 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 वरती ये, ये नाही मारणार, ये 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 वरती ये, ये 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 वरती ये, वरती ये, चल वरती ये, ये वरती ये, नाही मारणार, ये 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 खाली खाली ये ये.
ये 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 गोल्डू, ये ये ये, नाही मारणार आहोत. ये ये ये. आता कसं, आता कसं कार्टून.
खाली राग आला होय? नाही मारणार तुला. हा, जा जा. वरती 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 वरती. याला मला सांगतो बस ना, मारून ऐकणार ना, असंच ऐकणार होय.
मी प्रेमानेच ऐकणार काय ना.
चल चल. हम्म? चल, चल. हा, हा, हा. अवघड आहे बघ.
काय बघतो आधी इकडे तिकडे बघतो, काठी काही गेली.
पाणी पाहिजे, ये.